आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 25 वानवडी येथील शिवसेना उमेदवारांशी खास बातचीत करण्यासाठी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रचारातील मुद्दे काय असतील?
नमस्कार, मी स्वाती जगताप, प्रभाग क्रमांक 25 वानवडीमधून शिवसेनेतून उभी आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी एवढंच सांगू शकते की पुरुषांबरोबरच महिलांसाठी शौचालयाची स्थापना केली पाहिजे, कारण आपल्या प्रभागातील लोकसंख्या ही खूप आहे. तर ह्यासाठी काहीतरी करायला हवे आणि ह्याचबरोबर आरोग्याचाही प्रश्न निर्माण होत असतो. आपल्या इथं मोठमोठी हॉस्पिटल्स आहेत, पण ह्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आपली सर्वसामान्य जनताला परवडत नसतं. मग ह्या जनतेसाठी आपण सरकारी रुग्णालयांमध्ये चांगल्या चांगल्या सोयी निर्माण करण्याची व्यवस्था करणार आहोत.
मॅम, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी हा संदेश देते की आम्ही म्हणजे आमच्या शिवसेनेचे सैनिक हे प्रत्येकाच्या घरोघर जाऊन प्रचार करतात, पण आम्हा लोकांना सोसायटीमध्ये जाता येत नाही आणि सोसायटीमधले लोक हे लोकांना एवढाच संदेश देऊ इच्छिते की आमच्याबरोबर त्यांनी मतदानाला येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला चांगल्या मतांनी निवडून द्या.
वेळात वेळ काढून आमच्याशी खास बातचीत केल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला पिसीएमसी न्यूजकडून शुभेच्छा. कॅमेरामन रोहित भराडेसह मी श्रेयस ढेरे, पिसीएमसी न्यूज, वानवडी, पुणे.